बिग बॉस मराठीच्या सहाव्या नव्या सीझनची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहे. येत्या 11 जानेवारीपासून बिग बॉस मराठीचं नवं पर्व सुरू होणार आहे. यातच बिग बॉस मराठी 6च्या घरातील पहिला स्पर्धक समोर आला आहे. कलर्स मराठीच्या ऑफिशियल सोशल मीडिया हँडलवरून बिग बॉस मराठी 6मधील पहिल्या स्पर्धकाचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. यामध्ये एक महिला साडी नेसून ग्लॅमरस अंदाजात दरवाजात उभी असल्याचं दिसत आहे. तर तिचा हा लुक पाहून अनेक प्रेक्षकांनी उर्मिला निंबाळकर आणि सोनाली राऊत या दोन अभिनेत्री असल्याचा अंदाज बांधला आहे. तर बिग बॉस मराठीच्या सहाव्या घरातील ही व्यक्ती नक्की कोण असेल हे लवकरच कळेल. तर हा प्रोमो पाहून ही व्यक्ती नक्की कोण असेल असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.